पण साहेब, आता असं आम्हाला वाटायला लागले, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटायला लागले, असंख्य कार्यकर्त्याला वाटायला लागलंय की इथे आम्हाला राणे समर्थक म्हणून साहेब इथे संबोधलं जातं. म्हणून सगळ्या गोष्टीमध्ये आजच्या कार्यक्रमामध्ये पण साहेब आम्हाला डावललं गेलं, मुद्दाम डावललं गेलं, नियोजनामध्ये साहेब आम्हाला डावललं गेलं, प्रत्येक कार्यक्रमामध्ये साहेब आम्हाला डावललं जातं. हे मी माझी व्यथा आहे, कारण का आम्ही राणे समर्थक आहोतच, पण राणे समर्थक राणे साहेब ज्या ज्या पक्षात गेले, काँग्रेसमध्ये असू दे, स्वाभिमान पक्षामध्ये असू दे किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये असू दे, आमच्या त्या कार्यकर्त्याने साहेबांच्या बरोबर आम्ही प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलेलं आहे. आम्ही राणे समर्थक आहोत. मी नगरसेवक आहे, माझं नगरसेवक हे पद हे माजी नगरसेवक झालं साहेब, पण राणे समर्थक साहेब हे पद माझ्या आयुष्यात कोण काढू शकत नाही. जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास आहे, जीवात जीव आहे, तोपर्यंत माझं पद कोण काढू शकत नाही. साहेब, मी रवींद्र चव्हाण साहेबांना पण ही व्यथा मांडली होती, नितेशजी राणे साहेबांना पण व्यथा मांडली होती आणि निलेशजी राणे साहेबांना पण व्यथा मांडली होती. आता आमचं जर हे पदाधिकाऱ्याची नियुक्ती झाली साहेब, आज शहराची जवळजवळ भारतीय जनता पार्टीचे तेरा अर्ज शहराध्यक्ष म्हणून गेले होते साहेब. इथे ज्यावेळी यांना नियुक्ती केली होती, माझ्या ते अमित केतकर आहेत इथे आणि मराठे मॅडम होत्या, त्यांना इथे बोलवण्यात आलं. साहेब, कोणाचीही मुलाखत इथे घेण्यात आलेली नाही, कुठच्याही बूथ अध्यक्षाला इथे विश्वासात घेण्यात आलं नाही. आणि जे काल जे काल उबाठामधून आले ते एकटे झाले, आम्ही त्यांच्या दगडी पण झालेल्या साहेब, बाहेर स्पष्ट बोलतो, आम्ही त्यांच्या दगडी पण झालेल्या साहेब, कोणालाही विश्वासात न घेता रवींद्र चव्हाणनी त्यांचा एकट्याचा प्रवेश घेतला. कुठच्याही बूथ अध्यक्षाला, कुठच्याही कार्यकर्त्याला, कुठच्याही नगरसेवकाला, नगराध्यक्षाला कोणाही विश्वासात न घेता आज शशिकांत मोदी इथे आमच्यावरती येऊन शहर अध्यक्ष झाले. याचं माझ्या साहेब कार्यकर्त्याला खूप दुःख झालं. माझी एकच इच्छा होती की मी दोन हजार नऊ पासून निलेशजी राणे साहेबांबरोबर प्रवेश केलाय. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा साहेब इथे निलेश राणे साहेब खासदार होते. साहेब, जे खासदार मी एवढ्या वर्षात चिपळूण आणि रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये एवढा फिरणारा खासदार कधी साहेब बघितला नव्हता. चिपळूण शहरामध्ये पहिला खासदार निधी आणणारा माणूस मी निलेश राणे साहेबांना गणपती घाटसाठी पंचवीस लाख रुपये साहेब मागितले होते. दोन हजार तेरा मध्ये निलेश राणे साहेबांनी खासदार निधीतून पंचवीस लाख रुपये दिले. आज तोच गणपती घाट गेले दहा वर्ष चांगल्या पद्धतीने साहेब उभा आहे. तसंच ज्यावेळी आपण खासदार होता त्यावेळी महालक्ष्मी मंदिरासाठी आपण एक दहा लाखाचा निधी दिला, तो पण रोड चांगल्या प्रमाणात आता इथे अस्तित्वात आहे. साहेब, माझी एवढीच आम्हाला विनंती आहे की इथे जे गटगटचे राज्यकरण चाललंय, जिल्हाध्यक्ष आम्हाला कुठचे विश्वासच घेत नाहीत. तुम्ही जिल्हाध्यक्ष पण एकदा म्हणून बघा, तालुका अध्यक्ष होते ते पण आम्हाला विश्वासात घेत नाहीत. आणि रवींद्र चव्हाण साहेब असू दे किंवा त्यांचे पी असू दे अनिकेत पटवर्धन, मी स्पष्ट बोलतो साहेब, मी पदाला लालची नाहीये, मी पदाला लालची नाही. आमच्या तेरा जणांपैकी कोणालाही साहेब शहराध्यक्ष केलं असतं तरी आम्हाला चाललं होतं, पण जे नवीन प्रवेश होतात त्यांना लवकर पद देऊ नका, हीच आमची इच्छा आहे. फक्त ह्या कार्यकर्त्याची व्यथा, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची व्यथा, माझी व्यथा साहेब तुम्ही समजून घ्या. आणि नक्कीच चिपळूणमध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये साहेब आज गट तट मोठ्या प्रमाणात होत आहे. आमच्या त्या कार्यकर्त्याला तुमच्या निमंत्रण पत्राचा प्रवेश देत नाही, याचा आमच्या त्या कार्यकर्त्याला साहेब दुःख आहे. मी माझी व्यथा मांडले, जर कोणाला राग आला असेल तर त्यांनी रागवू नका. मला बोलायची संधी दिली आणि साहेबांसमोर मला आज माझं मन मोकळं करायचं संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचं राणे साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पक्षाची रत्नागिरी जिल्ह्याची कार्यकर्त्यांची ही सभा म्हणा मेळावा आयोजित केलेला आहे आणि या मेळाव्याला उपस्थित असलेल्यांची मी नावं घेत आहे. आपले जिल्हाध्यक्ष दक्षिण श्रीयुत राजेश सावंत, सन्माननीय सतीश मोरे. हा मेळावा आयोजित केला आहे. मी बरेच दिवस या इकडे चिपळूणमध्ये रत्नागिरीला अनेक वेळा सभेच्या दृष्टीने आलो, पण चिपळूणला अशी खास अशी कार्यकर्ता मेळावा झाला नव्हता. तर मी म्हणालो सावंत साहेबांना की मी अमुक दिवशी येतोय, किती वेळ झाला तरी मेळावा भरपूर वेळ चालेल, माडे ठराविक वेळासाठी येत नाहीये. आणि म्हणून आज येताना सव्वा तास उशीर झाला, कारण आपला आदर्श रस्ता आणि त्याच्यामुळे उशिरा आलो, दिलगिरी व्यक्त करतो आणि हा मेळावा संपन्न झालेला आहे. जरा तिथे दरवाजाच्या बाजूला असलेल्या खुर्च्या खाली आहेत, कृपया बसलं तर बरं होईल. बांधवांनो, मी सर्वांची भाषणं ऐकली. ही लोकसभा विधानसभा निवडणुका झाल्यानंतरची बैठक आहे, सभा आहे आणि त्या माध्यमातून काही भावना इथे व्यक्त झालेल्या आहेत. मी म्हणालो सुरुवातीला भाजपच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आहे. कार्यकर्ते म्हणाल तर अनेक वर्ष पक्षाचं धैर्य धोरण राबवणारे, पक्षाला मजबूत करणारे, केंद्रात, राज्यात किंवा शहरात, जिल्हा परिषदेमध्ये सत्ता मिळवून देणारे असे जे कार्यकर्ते असतात, माझी समज आहे निस्वार्थी असतात. पक्ष ही पक्ष मजबूत करणे हे कर्तव्य समजून ते करणारे असतात. आणि म्हणून आज लाखो लोक या चिपळूण किंवा दोन्ही या जिल्ह्यात राहत असले नेमकेच लोक आज उपस्थित आहेत. म्हणजे परिपक्व जे कार्यकर्ते आता आहेत त्यांना घेऊन पुढे जाण्याच्या दृष्टिकोनाने ही बैठक आहे अशी माझी समज आहे. बांधवांनो, मी राजकारणात काल परवा आलेलो नाहीये आणि पद मागून पदावर गेलेलोही नाहीये. वर्षाच्या चौदा वर्षात अठरा वय फॉर्मवर घालून शिवसेनेचा शिवसैनिक बनलो त्यावेळेला एकोणीसशे सहासष्ट. त्या कुठला शाखा प्रमुख असतं, नगरसेवक असतं, चेअरमन, आमदार, मंत्री असते, हे काही माहिती भान नव्हतं. फक्त आपण शिवसैनिक मराठी माणसाच्या हितासाठी आणि हिंदू धर्माच्या रक्षणासाठी काम करणारी शिवसेना जन्माला आले आली आहे, आपण त्या जावाने काम करावं याच इंटेन्शनने मी मेंबर सभासद झालो. बांधवांनो, एवढा प्रवास झाला माझा. काही लोक म्हणतात मार्गदर्शन बरेच विशेषण मला लावतात, मी काय बोलत त्याच्यावर मला भाष्य करायचं. मी कसा आहे, मी असा आहे, तसाच राहणार, यात काय बदल होणार नाही. तेव्हाही, आताही, उद्याही, परवाही. पण मी जिथे असेल ती शंभर टक्के असेल, नव्याण्णव टक्के नाही. भाजपात आहे शंभर टक्के, शिवसेनेत होतं शंभर टक्के. माझे निष्ठेचे कोणी विश्लेषण आणि तागडी घेऊन मूल्य करू नये, शंभर टक्के. मी आहे म्हणजे मला वाटतं आपणही असावं. आणि मग असल्यानंतर आपण या चार भिंती जे बोलू ते पक्षहिताचं असलं पाहिजे. त्यातून पक्ष मजबूत व्हायला पाहिजे. मतभेद व्यक्त करून मतभेद वाढवायचे नसतात. चला गुणगोविंदाने आपण राहू. आणि कार्यकर्त्याला हे कळणं आवश्यक आहे, वादाचा मुद्दा कुठे बोलावा, कुठे सांगावं, कुठे न्याय मागावा हे समजणं आवश्यक आहे. कोणी सिनियर ज्युनियर याच्या मी कोणाची पर्वा नाही करत. आपण निष्ठावान आहे, मला का कळतं निष्ठावानला कुठे बोलण्याचा नैतिक अधिकार असतोच. हे समजलं पाहिजे, कुठे बोलावं, काय सांगावं. पक्षाला सुरुंग लावण्यापेक्षा पक्षातले मतभेद विसरून पक्ष मजबूत. आमचे आमदार कमी का, दहा हजार असो किंवा एक मत असो, खासदारकीला राणेंना मत का कमी पडलं विचार करणारे पाहिजे. पुढच्या वेळेला मिळता कामा नये पन्नास हजारचं लीड आम्ही देऊ हा निर्धार करणारे कार्यकर्ते असायला पाहिजे. तर झालं.
बांधव, मी जिथे असतो, काल परवाची माझी प्रेसही पाहिली असेल, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे कसं धुतलं पाहिलं तुम्ही? काही बोलतात, हे वेग पूर आला वाहून गेला भ्रष्टाचार. वाक्य आहे का मराठी आहे? पण कोणी सांगत नाही तुला मराठी शुद्ध बोलता येत नाही रे बाळा. एक तर मराठी बोल लुडवा बोलतो, काय उच्चार करतो समोरच्याला कोण कळत. आणि फक्त मोदी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस आणि ते एकनाथ शिंदे, त्यांच्या पलीकडे त्याला बरं नारायण राणे बोलला, बाकीचे काय नाही बोलले, का नाही विरोध करत त्याला? ही आपली जबाबदारी नाही. माझ्या मी विचारलं मोदींना का बोलता, तुझी लायकी आहे, पात्रता आहे? एकशे चाळीस कोटी कोटी जनतेचे ते नेते आहेत, पंतप्रधान आहे, तू कोण आहे? गल्लीत पण कोण विचारत नाही तुला. आहे काय काय राजकारणात कोणी?